श्री स्वामी समर्थ. भगवान भोलेनाथाचे अत्यंत प्रभावी चौदा तोडगे केल्याने तुमच्या अशक्य इच्छासुद्धा पूर्ण होतीलच शंभर टक्के. शंकरदेव हा कल्याणकारी समजला जातो. तो सदैव भक्तांचे संकटातून रक्षण करण्यासाठी असतो. शंकराला या गोष्टी अत्यंत प्रिय असतात. त्या अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. एक. विड्याच्या पानाला भस्म लावून त्यावर आकड्याचे तीन फुलं, तीन लवंगा, तीन विलायची, तीन कापूरवडी, थोडं केशर आणि चंदन लावून तो विडा अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवाला अर्पण करा. अशक्य इच्छासुद्धा पूर्ण होतेच. दोन. आकड्याचे फूल. शास्त्राप्रमाणे शिवपूजेत एक आकड्याचे फूल चढवणे सोनं दान करण्याच्या समांतर आहे. तीन. केशर. हिंदू धर्मात धार्मिक कामात जसं की पूजा अर्चा आणि इतर शुभ कार्यात वापरले जाते. केशर शंकराला प्रिय असते. केसराचे दूध शंकराला वाहून तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकता. चार. बेलपत्र. शास्त्रानुसार बेलपत्राचे विशेष महत्त्व आहे. बेलपत्राला महादेवाचा तिसरा डोळा म्हणून ओळखलं जातं. त्यामुळेच शंकराला बेलपत्र अर्पित करणं अत्यंत शुभ असतं. देवाच्या तीन नेत्रांचे प्रतीक आहे बिल्वपत्रे. म्हणून तीन पानांचे बिल्वपत्रे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनात व अभिषेकामध्ये बिल्वपत्राचे प्रथम स्थान आहे. ऋषीमुनींप्रमाणे महादेवाला बिल्वपत्रे अर्पित करणे आणि एक कोटी कन्यांचे कन्यादान करण्याचं फल एक समान आहे. पाच. धोत्रा. महादेवाला धोत्रा अर्थात धतुरा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारण हेही आहे की महादेव कैलास पर्वतावर राहत होते. हे अत्यंत शीतक्षेत्र असल्यामुळे तेथे उष्णता प्रदान करणाऱ्या आहाराची गरज असते. वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा सीमित मात्रेत घेतल्याने औषधीचं काम करतं आणि शरीराला आतून उष्ण ठेवतं. भागवत पुराणाप्रमाणे एक धार्मिक कारण हेही आहे की जेव्हा महादेवाने सागर मंथनाहून निघालेले विष सेवन केले तेव्हा ते व्याकुळ झाले. हे बघून अश्विनी कुमारांनी भांग, धतुरा, बेल इत्यादी औषधे देऊन त्यांचा उपचार केला. तेव्हापासूनच महादेवाला भांग, धतुरा प्रिय आहे. शिवलिंगावर धतुरा अर्पित करत असताना आपल्या मन आणि विचारांचा कडूपणाही अर्पित करावा.
सहा. चंदन. चंदन शंकराला खूप आवडते. चंदन अर्पण केल्याने व्यक्तिमत्व आकर्षक होते. मागितलेल्या इच्छा देखील पूर्ण होतात. सात. मध. ज्या लोकांना शारीरिक समस्या किंवा अन्य काही समस्यांचा सामना करावा लागतोय त्यांनी शंकराला मध अर्पण केलं पाहिजे. शंकराला मध अर्पण केल्याने तुमच्या समस्या दूर होतात. जल. शिवपुराणाप्रमाणे महादेव स्वतः जल आहे आणि महादेवावर जल चढवण्याचे महत्त्व देखील समुद्रमंथनापासून उजळलेले आहे. नागाप्रमाणे विष प्याल्यानंतर महादेवाचे कंठ निळे पडले होते. विषाची उष्णता शांत करण्यासाठी, शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले. म्हणूनच शिवपूजेत जलाचे विशेष महत्त्व आहे. नऊ. महादेव नेहमीच ध्यानमग्न असतात. भांग ज्ञान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून त्यांनी भांगेचे सेवन केले होते, परंतु देवाने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले, म्हणून भांग त्यांना प्रिय आहे. महादेव जगात व्याप्त वाईटपणा आणि नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून रक्षा करतात. दहा. कापूर. महादेवाचा प्रिय मंत्र आहे कर्पूर गौरम करुणावतारम, अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतो. महादेवाला हे सुगंध प्रिय आहे. अकरा. दूध. श्रावण मासात दुधाचे सेवन निषेध आहे. या महिन्यात आरोग्यासाठी दूध हानिकारक असतं, म्हणूनच या महिन्यात दुधाचे सेवन न करता ते महादेवाला अर्पित करण्याचा नियम आहे. बारा. तांदूळ. तांदूळाला अक्षदा असेही म्हणतात. अक्षदा अर्थात न तुटलेला. अक्षदा पूजेत अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षदा वाहिल्या जातात. अक्षदा नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीत काही वस्तू अनुपलब्ध असल्यास त्या जागी अक्षदा वाहिल्या जातात. तेरा. चंदन. चंदन अर्थात शीतल. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने मान, सन्मान आणि यश वाढतं.
चौदा. रुद्राक्ष. महादेवाने रुद्राक्षाच्या उत्पन्नाची गाथा पार्वती देवीला सांगितली आहे. एकदा महादेवाने एक हजार वर्षापर्यंत समाधी घेतली. समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगाचे कल्याण करण्याची कामना मनात ठेवणाऱ्या महादेवाने आपले डोळे बंद केले. तेव्हा त्यांचे नेत्रातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्राक्षाचे वृक्ष उत्पन्न झाले आणि महादेवाच्या इच्छेनुसार भक्तांच्या कल्याणासाठी समग्र देशात पसरून गेले. श्री स्वामी समर्थ.